<laughs> भाई, एक जोक सांगतो जोक जोक आपला एकदा काय होतंय जेम्स बॉन्ड ना जंगलात जेम्स बॉन्डला समोर दिसतोय डुक्कर तर त्या डुकराला बघून जेम्स बॉन्ड म्हणतो हाय एम बॉन्ड जेम्स बॉन्ड बरोबर आहे मग त्याला बघून ते डुक्कर हाय आय एम डुक्कर चार वर्ष झाली जोक सांगतोय प्रत्येक पार्टी जोक सांगतोय मला हा जोक जेम्स बॉन्ड पर्यंत पोहोचवायचा आहे म्हणून सांगतोय अरे पण तो डुकरा पर्यंत पण पोचत नाही शेर शेर शे वा शराब क्या है

टा खंबान लो बय अरे अरे नाही अरे करो के स्पीकर आहे यार लेटेस्ट घेतला दहा चा घेतलाय आयुषोपदे हा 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 आलास यार अरे म्हणजे काय आता तुम्ही हे पिणार तुम्हाला नशा होणार माझी नशा ह्याच्यातच मी गाडी मांडणार अरे एंटरटेन करणार तुम्हाला समय आलाय हा खूप समय आला यार तू आला मला भारू वाटलाय अरे काय म्हणतो बाकी पशा हा किती दिवसाने भेटतो यार काय घेणार काय काय घेणार कुठला पेक भरून घेत नाही तुला माहिती आहे पण घेत नाही आयुष्य पट सम तू औरडला नाही म्हणजे तू इतक्या वर्षात अजूनही टच नाही केला हा कुठला टच आहे अरे असं करून आपण असं करतो ना त्याच्या एक्सप्लेनेशन देतो थांब गप ना तू गप ना अजून नाही घेत बाबा पाशा तुला माहितीये ना हेच कॉन्शियस आहे मी ओ हेल्थ कॉन्शियस हे तुम्ही भंकस ना करत नाही तू एवढा आलास पण सर मग तू घेत नाही यार मग पार्टी कशी एन्जॉय करणार नाही हेच बाबा हे हेल्थ कॉन्शियस आपण आमचं तसं नाही आमच्या फादर पिऊन बाटली फेकून जायचं ना लहानपणी मग मी रांगात रांगात जायचो उरलेले सगळे बाटली चोकून परत झोपून जायचो मग आमची आई यायची मला चारे पोरग कसं काय झोपलं ती बघायची असं असं करायची ती पण झोपून जायची पण हे हे आहे हेल्थ कॉन्शियस लहानपणी द्वस करायचोय माहिती बापाला कळलं ना मी पितोय नडग्या सांगल माझ्या माहिती <laughs> आहे का सांगतोय अरे मग माझं देवधुरी माणूस आहे बाप माझी ऊस कापायचा तू नाही आधी पुढे माफी मागतोय ऊसाची मग ऊस कापते पण ऊस कापतो कशाला डायरेक्ट चोख

哎呦！哎呦！姑娘，过万次哎呀！ झाल्या र अरे ह्याच्यात काहीच नाही कुणाच्या गोवाला आलं तिकडे मी आल मागे कोकणीची चेडवा हो ना केवा चल याच्यात गावा कुठे रे, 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 रे तिच्या गोवा एवढं आम्हाला बोर वाटायला लागला मी इकडे गायला आलो मला काय बोलला पशा तुम्हाला काय बोलला घरा ओके घेऊन मी आलो कापून टाकीन अरे एंटरटेन करायला आलो रे गाणार आहे मी तुमच्या गाऊ का रे एक मस्त गाणं गातो माझ्या आवडीचं आहे म्हणून गातो भारी गाणं आहे मला माहित आहे एक नंबर गाणं आहे तुला माहित आहे ना पेपरात आलो ते गाणं एक नंबर आहे तू गाणार कुठलं गाणार मला कुठलं गाणं घ्या माहिती ना कशाला बोलतो रे म्हणलं हे गप्प मस्त मूड आहे मोहम्मद रफी साहेबांचं गाणं म्हणणार आहे जस्ट तुम्ही एन्जॉय करा मी माझा एन्जॉय करतो थांब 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 करा ओके ना

झाली आमची गाणं सुरू आहे ना हे काय मध्ये काय रे तुझा हे मस्त पण कंटिन्यू करूया आपण मी मी गाणार आता मी गाणार हा पैसा मूड नाही घालवायचा गौऱ्या प्लीज गाणं मी गाणार कुठलं कुठला मी ते गाणार कुठला लीना सुगंधा जया लीना सुगंध जय हे कुठलं गाणं आहे अरे हब त्याला लीना सुगंध जय माहिती नाही अरे असं काय ना का लीना सुगंधा जया परम पम परम लीना वाका वाका परम पम परम लीना मिनाडी काय रे ते वाका वाका कुठलं गाणं आहे ते लीना मिनाडी का हे रायडा मडी का असं गाणं आहे मी गाणार हा ते गाणार आहे हा चल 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 रेडी हा ए वाका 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 ए काका। हे काय गाणं तू गाय अरे तू ए कशाला सुरू करतो ए मीटर जातात सगळे तिकडे आकडे चार तीन दोन एक हे ना मी ना डी का हे चल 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 परत घ्यायचा नीट इथे लक्ष दे

काय तुझे बापाचा वाढदिवस आहे असं गातोय काय हे काय गाणं का हे मुळात हे बघ तू गाऊ नको मला गायचं चांगल्या गाण्याची वाट समय बघ समय ते गाणं गा ते टायटनिक मधलं गाणं ना एव्हरी टाइम माय फिंगर गो अन ते माय फिंगर कुठला <laughs> रे फिंगर नाही हाय अरे परवा मी गर्लफ्रेंडला लाव्हरी टाइम ऑन असं करून व्हिडिओ पाठवलाय तरीच मला ब्लॉक केलं तिने ती गाणी नाही म्हणू शकत ऐकतो का रे ऐक ना ती गाणी नाही म्हणू शकत काय सोनी मराठी साहेबांनी जेवढी गाणी दिली तेवढीच आपल्याला म्हणता येतात <laughs> दुसरी नाही म्हणता येतात आपल्याला <laughs> असं आहे मी एक सुंदर गाणं म्हणतो हा सुंदर सुंदर नाही मस्त गाणं सुंदर सुंदर तर वॉशिंग्टन पण आहे सुंदर तर आमच्याकडे शान सुंदर पण आहे मारून टाकील आता, आता बोलायचं नाही बोलायचं नाही आता किशोर कुण कुण... अरे यार, मी ना यार गावतो किशोर कुमारांचं एक गाणं म्हणणार आहे मी तर खूप छान आहे माझं पर्सनल फेवरेट आहे तर ते मी म्हणणार आहे प्लीज प्लीज डिसाय अरे मला पण ना चान्स मिळतो गायचं म्हणून मी तुमच्या पार्टीत आलो आता घेत नाही तुला माहिती आहे फ्रेश कर बंगस करू नको याला प्लीज प्लीज यार असं अरे पण कधी बंगस असं केलंय तर म्हणते ते बंगस करते मग ते असं झालं की सॉरी टेक्निकल ला ठरलं नाही तरी घेतोय काय रेडी रेडी मी आता हे करतो माझ्या खिशातच क्या हुआ आ, कैसे हुआ कब हुआ क्यों हुआ? तो हुआ जब हुआ तब हुआ वो छोड़ो ये न सो वासम क्या हुआ किधर को हुआ तुम नहीं क्या हुआ था कितने बजे हुआ <laughs> तुम तो मेरे को कोई बता रहा

आपण दोघं डायलूट करू दोघं डायलूट करू नाही प्यायची कशा डायलूट वगैरे अरे, अरे तो बोलतो आपण दोघ डिवेट गावूया डायलूट बोलतोय तुला जमेल डिवेट गायला काय बोलतोय वेळ सांगा सांग रे साधा का ती आमचा सातारचा सलमान आहे माझं गाणं आहे का कुठलं म्हणायचंय सगळी गाणी असते मला म्हणतो का कुठलं चालेल कुठलंही त्याला काय ठीक आहे माझ्या आवडीचं मी म्हणतो या सडलो तू मध्ये येऊच नको चल यार प्लीज हा पंकज नको मार प्लीज असं करू नको भाई तुझ्यात मला ना एक्सप्लेनशनच नको तिथे ठरलंय तेवढं करायचं दॅक्सी ओके माझ्या आवडीचं आहे ते हे गाण्याला माहितीये तुला अरे सुनो कहो, अरे सुना, हुआ क्या? पारे पारे ranking, okay, forward, struggle, oh m味, m味, क्या? सुनो, कवा, है हि तो कुणी आलंच नाही मी कौपासनो वाट बघतोय उसा कुणी आलंच नाही नडगे हलल्या जायचं इथं कुणी आलंच नाही असं काही नाही तुम्ही कुजलो आलंच नाही आता काही मी उज घेऊन काय की तू कुणी आलंच नाही समय, समय। आता मी कापून टाकीन मी गाव कोणी गावात चालवत सगळ्या मला ना तुमची चालच आवडतंय मला नाही आवडत चाल खाने चाल कुठे कुठे बस शांत समजा आता कोणी डिस्टर्ब नाही पडतो आता ना ए अरे यार बस यार आता मी एकटा गाणं म्हणतो काय कोणी नको नको एक सुंदर गाणं आहे वी आर रेहमान साहेबांचं गाणं आहे छैया छैया हे म्हणत मी गाणं म्हणतो काही हे प्लीज यारे ना फक्त तर के नीचे जन्नत हो हर समय जिनके सर हो इश्क की छा <laughs> <या बात laughs>

पुढे काहीतरी आहे रे मोठा